नमस्ते फ्रेंड्स, आज आपण पंचामृत पाहणार आहे. पंचामृत नावातच अमृत आहे. बनवण्याचा पद्धत, सेवन कोण करावं आणि कोण नाही, कधी बनवावं आणि कसा बनवावा, ह्या व्हिडिओत सर्व काही सांगितलेलं आहे डिटेलमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पंचामृत बनवण्यासाठी मी एक वाटी घेतलेली आहे, त्यात खडीसाखर घालत आहे. साखरेनं त्वरित ऊर्जा मिळते, थकवा नाहीसा होऊन तणाव दूर होण्यास मदत होते. दुसरा आहे मध. मध हे बहुगुणकारी आहे. रोगप्रतिकारक शक्ती वाढते. अँटीबॅक्टेरिया आणि अँटीफंगल्स असल्यामुळे जंतुसंसर्ग कमी करण्यास मदत करतात. सारखं सर्दी खोकला होत असेल तर मधाने कमी होऊ शकते. तिसरा आहे तूप. तूप गाईचं असेल तर सर्वात छान. संधिवात कमी होण्यास मदत होते. कॉन्स्टिपेशनचा प्रॉब्लेम नाहीसा होईल. डोळ्याची दृष्टी वाढते आणि स्मरणशक्तीसुद्धा वाढू लागते. चौथा आहे दही. दही गाईचाच दुधाचा असेल तर छान. रात्री दूध गरम करून कोमट झाल्यावर त्याला विरजण लावलं की सकाळी दही तयार. दह्यात प्रोबायोटिक असल्यामुळे पचनसंस्थेचे कार्यक्षमता सुधारण्यास मदत करतात. कॅल्शियम आणि प्रोटीन हाडांना आणि स्नायूंना वाढण्यासाठी महत्त्वाचे आहे. पचन सुधारते आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढते. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यावं. पाचवा आहे दूध. दुधात भरपूर प्रमाणे कॅल्शियम असते. हाडांना आणि दातांना मजबूत ठेवण्यास मदत करते. प्रोटीन हे शरीराच्या ऊर्जेसाठी आवश्यक आहे. व्हिटॅमिन डी, ए आणि ट्वेल्व त्वचेचे आणि रक्ताचे चांगल्या आरोग्यासाठी आवश्यक आहे. शरीराला डिहायड्रेट ठेवण्यास मदत करते आणि इम्युनिटी बूस्ट करते. हे आहे इन्ग्रेडियंट आणि इन्ग्रेडियंटची माहिती. पंचामृत वाटीत असंच दोन तास ठेवावा, नंतरच पिऊन घ्यावा. हे बनवायला जास्त वेळ लागतच नाही. फ्रेश बनवा, फ्रेश पिया. आता पाहणार आहे कुठल्या धातूच्या वाटीत पंचामृत बनवावा. मी इथे वापरलेली आहे चांदीची वाटी, चांदीचा चमचा. पण चांदीचाच का? चांदीत अँटीबॅक्टेरिया, अँटीफंगल्स, अँटीव्हायरसचा काम करते. स्टीलची वाटी पण चालेल. पितळ, तांबा शक्यतो नको, का तर आपण दहीचा उपयोग करत आहे, दही आंबट असल्यामुळे. आता पाहू पंचामृताचा सेवन कोण करावं आणि कोण नाही. एका वर्षाच्या बाळापासून सर्व वयोगटातील व्यक्तींना चालेल. आठवड्यातून तीन ते चार वेळेस सेवन करावा. प्रेग्नन्सीमध्ये खूप फायदा होते. नंतर बाळबाळातींना टॉनिकसारखा काम करते आणि इतरांनी लाईफटाईम सेवन करू शकतो. हे सकाळी अनशीपोटी म्हणजेच उपाशीपोटी सेवन करावं, त्याचा फायदा भरपूर मिळते. हे सेवन केल्यावर दोन तासांनी ब्रेकफास्ट चालेल. याचं सेवन कोण करू नये? साखर मध असल्यामुळं शुगरचं प्रमाण वाढू शकते. मध, दही आणि इतर घटकांची ॲलर्जी असेल तर ॲलर्जी वाढू शकते. उच्च कोलेस्ट्रॉल असेल तर कोलेस्ट्रॉल वाढण्याची शक्यता असते. सेवन करण्यापूर्वी वैद्यांचा सल्ला कधीही बरा. व्हिडिओ उपयोगी आहे, इतरांना शेअर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.